महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने आज जनसुनावणी ठेवलेली आहे. मच्छीमार समाज, मच्छीमार बांधव समुद्रामध्ये जाऊन मच्छी आमच्यापर्यंत आणून देतो, तो मच्छीमार समाज आहेच, परंतु त्यासोबत आम्ही मच्छी खाणारे पण मच्छीमारच आहोत, शेतकरी आहेत. आतापर्यंत इतक्या वर्षाचा अनुभव आहे की वाढवण बंदराविषयी मच्छीमार समाजाच्या, शेतकरी समाजाच्या खूप तीव्र भावना ह्या इतक्या वर्षापासूनच्या राहिलेल्या आहेत. कुठलाही प्रकल्प किंवा प्रोजेक्ट होत असताना जनभावना ही अत्यंत महत्वाची भाव असते. याआधीही या सर्व गावांमध्ये, नांदगावमध्ये एक बंदर येऊ पाहत होतं, परंतु त्यावेळेला सुद्धा मच्छीमार समाजाच्या भावना, स्थानिक भूमिपुत्रांच्या भावना ह्या अतिशय तीव्र होत्या. आताच काही आपल्या वक्त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे जेव्हा एखादा प्रोजेक्ट आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये यायचा प्रयत्न करतो, त्यावेळेला पूर्वीचा जो इतिहास आहे हा अत्यंत कटू असल्यामुळे आज तारापूर MIDC सारखी जेव्हा वसाहत स्थापन झाली 40-50 वर्षांपूर्वी, तेव्हा इथल्याही शेतकऱ्यांना आणि मच्छीमारांना वाटत होतं की हे MIDC असल्यामुळे आमच्या स्थानिकांना रोजगार मिळेल, म्हणून त्यावेळेला सुद्धा या आपल्या स्थानिकांनी खूप मोठ्या अंतःकरणाने त्यावेळेला MIDCला सहकार्य केलं. परंतु या MIDC मुळे आज किती स्थानिकांना रोजगार मिळाला आणि त्यांच्या हाताला किती काम मिळालं, मग ते मच्छीमार बांधव असतील, शेतकरी बांधव असतील, हे सर्वांनाच माहिती आहे. आणि आज अजूनही लोकांना आंदोलनं करावी लागतात या MIDC मध्ये आपल्याला न्याय मिळण्याकरता. त्यामुळे स्थानिकांची भावना हा सर्वात महत्वाचा बाब आहे. जे काही आम्ही वृत्तपत्रातून वाचलं, त्यावेळेला आपल्या मच्छीमार ज्या सोसायटी असतील किंवा त्यांचे नेते मंडळी असतील, त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे ज्या वेळेला या बाबतीमध्ये विनंती केली की जनसुनावणीच्या बाबतीमध्ये आपल्या अधिकाऱ्यांनी कुठलाही परिपूर्ण अहवाल किंवा कुठलाही परिपूर्ण रिपोर्ट हा मच्छीमार बांधवांना दिलेला नाही, त्यामुळे ही जनसुनावणी पुढे ढकलावी. त्यामुळे मी मुख्यमंत्र्यांचंही मुख्यमंत्र्यांचाही विनंती करतो.
बोलू द्या ना, सर्वांना तुम्हालाही देतोय.
त्यांचाही धन्यवाद देतो की त्यांनी जनसुनावणी पुढे ढकलली, परंतु आता जो मच्छीमार समाज किंवा शेतकरी समाज यांची जी भावना आहे, या भावनेचा आदर आपण केलाच पाहिजे.
बोलू द्या.
कारण शेवटी जेव्हा आपण शासन म्हणून एखादी गोष्ट लोकांसमोर आणतो, त्यावेळेला आपण लोकांसमोर एक प्रोजेक्शन करत असतो की यामुळे ह्या भागाचा कायापालट होणार आहे. परंतु तो कायापालट हा जर स्थानिकांच्या जीवावर उठणार असेल तर त्या जनभावनेचा आदर हा 100% झाला पाहिजे, या मताचे आम्ही आहोत. आणि कुठल्याही प्रकल्पाच्या बाबतीमध्ये स्थानिकांच्या सोबत 100% कुठल्याही भूमिकेमध्ये आम्ही सोबत आहोत. त्यामुळे आपल्या अध्यक्षांनी, जिल्हाधिकारी महोदयांनी, इथे जनसुनावणीचे अध्यक्ष आहेत, यांनी आपल्या ह्या हजारो जमलेल्या मच्छीमार शेतकरी कारण मी म्हटलं तसं मच्छीमार आपण सर्वच आहोत, कारण आमच्या पोटात जर मच्छी गेली नाही तर आम्हाला जेवण जात नाही, म्हणून आम्हीही मच्छीमारच आहोत. त्यामुळे सर्व स्थानिक भूमिपुत्र म्हणून या सर्वांच्या भावनेचा आदर व्हावा आणि त्या अनुषंगानेच निर्णय व्हावा. स्थानिकांच्या भूमिकेच्या विरोध कुठलाही निर्णय होऊ नये, हे माझं स्पष्ट मत मी आपल्याकडे या निमित्ताने मांडताय. धन्यवाद.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.